नमस्कार, मी नितीन भास्कर वायकर, राणा गुंजाळवाडी, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. मला माझा 1 एकर कारल्याचा प्लॉट आहे. मला शेंडावाढीसाठी किंवा फूट होण्यासाठी अडचण येत होती, तर मी धनश्री कंपनीचे 14480 आणि N21 याचं एक रोटेशन आहे, एकरी 2.5 किलो, ते मी एकदा दिले, तर मला त्याचे रिझल्ट चांगले वाटले. ते तुम्ही बघू शकता, वेलींची फुटवे वगैरे आणि किंवा विगर वगैरे चांगले दिसते. आणि त्याचबरोबर मी याच्यामध्ये रुस्टॉकची लागवड केलेली, तर तुम्ही रुस्टॉक सुद्धा बघू शकता किंवा त्याचे रिझल्ट रुस्टॉकला सुद्धा दिसलेले ते, त्याचे सुद्धा फुटवा वगैरे चांगला झालेला आहे. तर माझं शेत म्हणजे मार्केटमध्ये तर असे बरेचसे कंपनीचे अवेलेबल आहेत का बा ते त्याच्यासाठी, पण मला आता असं वाटतं का बुवा धनश्री ॲग्रोचे 14480 आणि N21 याचे रिझल्ट चांगले आहेत. तर माझ्या शेतकऱ्यांना एक आव्हान असेल का बुवा तुम्ही धनश्री कंपनीचे शक्यतो वापरावे. धन्यवाद.